नर्स व्यवस्थित बोलत नाही डॉक्टर व्यवस्थित बोलत नाही समजा नातेवाय काय कुठं जाणार आहे संबंधित वार्ड मध्ये जो कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यापर्यंत जाणार आहे तुम्ही काय आमचा बॉस आहेत काय तुम्ही काय डॉक्टर काय आम्हाला देणार आव आम्ही जर डॉक्टर असतो तर तुमच्याकडे पेशंट आणणार नसतो ना ड्युटी होती तिथं असतेच ना त्यांच्या ड्युटी होती बाहेर

द्या अवहना झाली नाही माझं म्हणणं ऐकून घ्या ऐकून द्या काय सर डॉक्टरवाई केली असेल निष्काळजीपणा केला असेल याचे अधिकार सिव्हिल सर्जन लागले त्यांनी आपल्याला तुम्ही तक्रार द्यायची कलेक्टर साहेब समिती पण नेमतात त्याच्यात काही हे झालं बेपरवाही निष्पन्न झाली पोलिसांचं याला काही नॉलेज नाही झाला किंवा नाही ते त्यांचा अहवाल देतील काम करतो आम्ही जातो कलेक्टर ऑफिसला वतीनं ते निवेदन आम्ही त्यांना तिथं देतो बोलतो त्यांना त्यांनी जर शब्द दिला आम्हाला बाबा कारवाई करतो तो जोपर्यंत त्यांनी आम्हाला म्हणत नाही तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो लिखी देत नाही तोपर्यंत प्रेम उच्चल जाणार नाही आम्ही काय जाऊ द्या का होत आहे काय प्रकार घडला शिंगोली माझ्या मतदारसंघामध्ये येत आणि काल त्या गावामध्ये माझ्या समाजातील एका व्यक्तीने आत्महत्या केली ते आत्महत्या केल्यानंतर ते जर प्रेत उतरून ते प्रेत इथं सिव्हिलला आणलं सिव्हिलला आणल्यानंतर नातेवाईक त्याची मावशी जी मैत झाली ती ते मावशीला सोबत आणलं तर मावशीला का नाही खालचा जीव खाली वरचा जीव वरी व्हायला होता तर ती म्हणते की माझ्यावर उपचार करा ते मेल आहे तर द्या आता मेलय खरं आहे त्याचं पी एम करा पर ती त्यांना विनंती करते ह्यांच्यावर उपचार करा मग त्यांचं काय पंधरा वीस मिनिट तर त्यांनी काय त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही नंतर त्यांचं का नाही एसीजी वगैरे काढला एसीजी काढल्यानंतर म्हणते की हे नॉर्मल आहे तुम्ही यांना घरी घेऊन जा तरी बी त्या बाईला थोडं बसवलं शांत केलं ती शांत झाल्यानंतर बी मग ती मला टॉयलेटला जायचं टॉयलेटला गेल्यानंतर चक्कर येऊन पडली आणि पुन्हा अर्ध्या तासानंतर त्यांना उपचाराला घेतलं आणि उपचाराला घेतल्यानंतर ती महिला म्हणजे जी शांताबाई दत्तू गवळी ते मैत झालं असं घोषित केलं मग ज्यांच्या निष्काळजीपणामुळं मृत्यू झाला म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही रस्त्यावर उतरणार आहे आणि आम्ही प्रेत ही ताब्यात घेणार नाहीत जोपर्यंत कलेक्टर साहेब आम्हाला स्वतः हा त्यांच्यावर कारवाईची हमी देत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नव्हत आता आम्ही कलेक्टर ऑफिसला निघालेलो आहोत योग्य ते कारवाई नाही झाली तर आम्ही तिथून हलणार नाहीत निष्काळजीपणा कोण केले नेमकं डॉक्टर का डॉक्टरनी निष्काळजीपणा केला डॉक्टर व्यवस्थित उत्तर घेत नाहीत नाव सांगत नाहीत ना। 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 सिव्हिल ना। ना। सर्जन कोण आहेत त्यांना फोन त्यांचा त्यांना फोन लावा त्यांना फोन लावत नाहीत आणि तिथं जे कर्मचारी आहेत ती कार कर्मचाऱ्याच्या आरेराव्याची भाषा आम्ही योग्य ती ट्रीटमेंट दिली तुम्हाला काय करायचं ती करा आम्ही आम्ही योग्य त्या पद्धतीने केलेलं आहे तुम्हाला काय करायचं ती करा आणि मी डीनकडे गेलो होतो तर डीनची कॅबिन बंद होती कुठलाही डॉक्टर व्यवस्थित बोलायला तयार नाही कुठं आणि तसं सगळे शिकाऊ डॉक्टर आहे एक बी तज्ज्ञ डॉक्टर नाही इथं जर याच पद्धतीनं जर असं होत असेल तर हे कत्तलखाना म्हणून घोषित करावं हे सिव्हिल नाही इथं सामान्य लोकं येतात त्यांचा उपचार होत नसेल लक्ष देत नसेल तर इथं माणूस आलेला मृत्युमुखीच पडणार आहे तर आम्हाला पुढं भविष्यात लोकांची काळजी वाटायली म्हणून आम्ही पुढे भविष्यात लोकांना त्रास होऊ नये म्हणून हे लगी। रहू। प्रेत आम्ही कलेक्टर ऑफिसला घेऊन जाणार आहोत आधी कलेक्टर साहेबाला आम्ही चर्चा okay. करू त्यांनी काय हमी घेते त्यांनी जर हमी नाही घेतली तर आम्ही प्रेत उचलणार नाही त्यांनी okay. हमी घेतल्यावरच उचलणार ओके